शेतकरी मित्रांनो, या बागेवरती शेतकऱ्यांनी काही प्रयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये एका विशिष्ट स्लरीचा वापर बायोरिचचा केलेला आहे. बायोरिचचा खर्च हा अत्यल्प होतो आणि त्या खर्चामधून या ठिकाणी पूर्ण जो डिंक्या रोग आहे हा शेतकऱ्यांनी घातलेला आहे. तर तुम्ही जर पाहत असाल तर 600 झाडाचा हा जो प्लॉट आहे त्या 600 झाडामध्ये एकही झाड हे डिंक्याचं आता राहिलेलं नाही आहे. तर जवळपास जे जुनी झाडं आहेत ते जवळपास 30-30 वर्षाची झाडं या ठिकाणी आहेत आणि साल जी आहे ती ही पूर्ण नवीन आलेली आहे आणि 15 दिवस झालेले आहे मारून, फक्त एक फवारणी झालेली आहे. बोर्डो पेस्ट हजारो रुपये खर्च याचा झाला असता, पण बायोरिचचा खर्च एका लिटरला 20 पैसे 10 पैसेसुद्धा येणार नाही किंवा तेवढा येईल एवढा खर्च आहे. आणि त्या खर्चामधून त्यांनी हे झाडं जे रोगमुक्त केलेले आहे, जमीन भुसभुशीत झालेली आहे आणि पूर्ण डिंक्या या रोगाचा गेलेला आहे. आणि आपल्या मराठवाड्यामध्ये मोसंबीचा प्रमुख रोग हा डिंक्या होऊन बसलेला आहे. तर हे पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं आणलेला हा बाग आहे. तर खूप चांगला बाग आपल्यासमोर आपल्याला दिसतोय.